जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय, पवन पुत हनुमान की जय, जय जय श्रीराम, जय जय श्री
हनुमान की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की
जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे एक ही नारा, एक ही नाम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय एक ही नारा, एक ही नाम.
जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज रामचंद्र की जय, पवन सूत हनुमान की.
भारत माता की जय, वंदे मातरम,
मातरम, वंदे मातरम. पवन सुत हनुमान की
जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे एक ही नारा, एक ही नाम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
वर राम
अधर्म का प्राणियों में, प्राणियों में विश्व का, विश्व का. नमः पार्वती पते हर हर महादेव. सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, राम लल्ला की जय. नमः पार्वती पते हर हर. सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, गौ माता की जय.
संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीनं मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आणि परिवार, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांच्या बद्दल अत्यंत निंदनीय असं वक्तव्य केलं आणि ते निंदनीय वक्तव्य करताना आम्हा सर्व भाविकांच्या, हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या.
देव, देश, धर्म आणि संत यांच्या विरोधामध्ये कोणी बोलायला लागलं तर बहुतांशी तिथे साहेब उपस्थित असतात आणि ते कुठलाही विरोध करत नाहीत. हे सगळ्यात मोठं वाईट आहे. त्यामुळे सगळ्यांच्या मनात हा प्रश्न उभा राहतो आणि अशा लोकांना पाठिंबा जर त्यांच्या शब्दानं होत असेल किंवा त्यांच्या मूक राहण्यानं होत असेल तर त्यांची ही मूकसंमती सुद्धा आम्हा सर्वांना अंतःकरणामध्ये वेदना पोहोचवणारी आहे. याचा गांभीर्यानं विचार झाला पाहिजे. आणि यापुढे, कारण एक महंत रामगिरीजी महाराज एका विषयासंबंधानं बोलले तर त्याचं एवढा आकांड तांडव करून त्यांच्यावर अनेक केसेस दाखल केल्या गेल्या. या व्यक्तीनं तर आमच्यावर, आमच्या श्रद्धेवर आणि आमच्या धार्मिक स्वातंत्र्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे ॲलिगेशन्स केलेले आहेत. त्यामुळे याच्यावर सुद्धा राज्यभरातून निश्चित कार्यवाही झाली पाहिजे, वेगवेगळ्या केसेस दाखल झाल्या पाहिजेत आणि निश्चितपणानं यांना दंडही त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि यापुढे या संबंधानं असा कायदा झाला पाहिजे की सरळ जन्मठेपेची शिक्षा असं धर्मविरोधी किंवा श्रद्धास्थानांविरोधी बोलणाऱ्यांना झाली पाहिजे, असा कायदा सुद्धा झाला पाहिजे, अशी आम्हा सर्व वारकरी भाविकांची, संत महंतांची अपेक्षा आहे, मागणी आहे. धन्यवाद. संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीनं मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आणि परिवार, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांच्या बद्दल अत्यंत निंदनीय असं वक्तव्य केलं आणि ते निंदनीय वक्तव्य करताना आम्हा सर्व भाविकांच्या, हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या. देव, देश, धर्म आणि संत यांच्या विरोधामध्ये कोणी बोलायला लागलं तर बहुतांशी तिथे साहेब उपस्थित असतात आणि ते कुठलाही विरोध करत नाहीत. हे सगळ्यात मोठं वाईट आहे. त्यामुळे सगळ्यांच्या मनात हा प्रश्न उभा राहतो आणि अशा लोकांना पाठिंबा जर त्यांच्या शब्दानं होत असेल किंवा त्यांच्या मूक राहण्यानं होत असेल तर त्यांची ही मूकसंमती सुद्धा आम्हा सर्वांना अंतःकरणामध्ये वेदना पोहोचवणारी आहे. याचा गांभीर्यानं विचार झाला पाहिजे. आणि यापुढे, कारण एक महंत रामगिरीजी महाराज एका विषयासंबंधानं बोलले तर त्याचं एवढा आकांड तांडव करून त्यांच्यावर अनेक केसेस दाखल केल्या गेल्या. या व्यक्तीनं तर आमच्यावर, आमच्या श्रद्धेवर आणि आमच्या धार्मिक स्वातंत्र्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे ॲलिगेशन्स केलेले आहेत. त्यामुळे याच्यावर सुद्धा राज्यभरातून निश्चित कार्यवाही झाली पाहिजे, वेगवेगळ्या केसेस दाखल झाल्या पाहिजेत आणि निश्चितपणानं यांना दंडही त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि यापुढे या संबंधानं असा कायदा झाला पाहिजे की सरळ जन्मठेपेची शिक्षा असं धर्मविरोधी किंवा श्रद्धास्थानांविरोधी बोलणाऱ्यांना झाली पाहिजे, असा कायदा सुद्धा झाला पाहिजे, अशी आम्हा सर्व वारकरी भाविकांची, संत महंतांची अपेक्षा आहे, मागणी आहे. धन्यवाद.
काय नेमकी मागणी आहे?
असं आहे की या Maharashtra त जो जो व्यक्ती शरद पवारांचा आहे तो प्रत्येक व्यक्ती हिंदू धर्माचा आणि प्रभू श्रीरामांचा अपमान करतो. ज्या ज्या वेळेला या Maharashtra मध्ये प्रभू श्रीरामांचा आणि हिंदू धर्माचा अपमान झालेला आहे तो प्रत्येक व्यक्ती शरद पवारांचाच माणूस आहे, आमचा दावा आहे. कारण याआधी पण शरद पवारांनी राम मंदिराला विरोध केला, जितेंद्र आव्हाडनी सुद्धा रामरायांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, आता हा महाराव नावाचा प्राणी बरळतोय. या सगळ्यांची लिंक कुठे ना कुठे शरद पवारांशी आहे. ज्याप्रमाणे आतंकवादाला पाकिस्तान पोचतो त्याचप्रमाणे Maharashtra त हिंदू विरोधी विचारांना आणि व्यक्तींना पोचण्याचं काम शरद पवार करतात. आणि म्हणून भारताला जितका धोका PFI ISIS सारख्या दहशतवादी संघटनांकडनं आहे तितकाच हिंदू धर्माला आणि हिंदू विचाराला धोका शरद पवारांकडनं आहे. म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आजचं आंदोलन राज्यभर होत आहे. असं आहे की आजच्या माध्यमातून आम्ही Maharashtra च्या जनतेसमोर शरद पवारांना एक्सपोज करण्याचं हे आंदोलन आहे. आणि या राज्य सरकारने ज्ञानेश्वर महाराव जो कोणी आहे व्यक्ती त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवलेला आहे आणि सरकार त्याच्यावर कठोर कारवाई करेल असा आमचा पूर्ण विश्वास आहे.